या वर्षातील शेवटची अमावस्या 30 डिसेंबरला आहे आणि ही somvati amavasya असणार आहे. somvati amavasya ही भगवान शिवाला समर्पित असल्यानं या दिवशी भगवान शिवाची पूजा केली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार यावेळी सोमवती अमावस्येला अनेक दुर्मिळ योग जुळून येणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे ही अमावस्या विशेष असणार आहे. या अमावस्येला ध्रुवयोग, धृतियोग, स्वाती नक्षत्र आणि शिववास हे विशेष योग जुळून येत असल्याचं सांगितलं जात आहे. हे योग 4 राशींसाठी अत्यंत खास ठरणार असल्याचं सांगितलं जात आहे. वर्षाअखेरीस या 4 राशींना somvati amavasya खास भेट देणार असल्याचं सांगितलं जात आहे. या राशींमध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? चला जाणून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. नवीन वर्षाचा वेध लागलेला असताना मागच्या वर्षानं अर्थात 2024नं काय दिलं याचा हिशोब आपल्या मनाशी सुरू असतो. अशातच मराठी वर्षानुसार 30 डिसेंबर 2024 रोजी मार्गशीर्ष महिना संपणार असून 31 डिसेंबर रोजी पौष मासारंभ होणार आहे. पौषात मंगलकार्य केली जात नाहीत हे आपण जाणतोच, मात्र त्याचबरोबरीने येणारी शाकंभरी पौर्णिमा आपल्या आयुष्यात मंगलमय गोष्टी घेऊन येईलच. तुर्तास सोमवती अमावस्येला जोडून येणाऱ्या योगाबद्दल जाणून घेऊया. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या ही तिथी अत्यंत महत्त्वाची तिथी मानली गेली आहे. गंगा नदीत स्नान करणं किंवा कोणत्याही पवित्र नदीत स्नान करणं, पितरांसाठी तर्पण करणं आणि या दिवशी दानधर्म करणं हे आपल्या जीवनातील सतत येणाऱ्या अडचणी दूर करण्यास मदत करू शकतात. कालसर्पदोष, शनिदोष, ग्रहदोष हे दूर करण्यासाठी किंवा या दोषांपासून मुक्ती मिळवण्यासाठी मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी दान करण्यालाही विशेष महत्त्व देण्यात आले. धार्मिक मान्यतेनुसार मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तामध्ये स्नान करणं म्हणजे सकाळी सूर्योदयापूर्वीच स्नान करणं अत्यंत शुभ मानलं गेलंय. त्यामुळे हे छोटे उपाय करून देखील आपण आपल्या जीवनातील अडचणीही दूर करण्यास नक्कीच मदत करू शकतो. तर या वर्षातील शेवटची अमावस्या ही somvati amavasya आहे आणि ही तिथी 30 डिसेंबर रोजी आहे. somvati amavasya ही भगवान शिवाला समर्पित असल्यानं या दिवशी भगवान शिवाची पूजा करण्याला विशेष महत्त्व दिले जाते. पंचांगानुसार यावर्षी मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी 30 डिसेंबर रोजी पहाटे 4:01 सुरू होणार आहे आणि 31 डिसेंबरच्या दुसऱ्या दिवशी पहाटे 3:56 पर्यंत ही तिथी असेल. उदय तिथीनुसार margshirsh amavasya 30 डिसेंबर रोजी साजरी केली जाईल. 30 डिसेंबरला सोमवार आल्यानं या तिथीला somvati amavasya म्हणतात. या दिवशी भगवान श्रीहरीसह महादेवाची पूजा करण्याचा शुभ संयोग आहे.
शिवाय या अमावस्येला ध्रुवयोग, धृतियोग, स्वाती नक्षत्र आणि शिववास हे विशेष योग जोडून येत आहेत. हे योग 4 राशींसाठी खास ठरणार आहेत. त्यातली पहिली भाग्यवान राशी आहे वृषभ राशी. somvati amavasya वृषभ राशीसाठी अतिशय शुभ आणि लाभदायक ठरणार असल्याचं सांगितलं जात आहे. ही तिथी आपल्या आयुष्यात अच्छे दिन घेऊन येणार आहे. उत्पन्नाच्या नवनव्या संधी प्राप्त होतील. आरोग्य उत्तम राहील. वैवाहिक जीवनात आनंद मिळेल. त्यानंतरची रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांच्या जीवनात somvati amavasya मोठा बदल घडवून आणू शकते. नोकरीत भाग्योदयाच्या संधीही मिळतील. व्यवसायात अनपेक्षित आर्थिक लाभ होऊ शकतो. विद्यार्थ्यांना करिअरच्या दृष्टीनं मोठं यश मिळू शकतं. ताण दूर होईल आणि नवीन वर्षाची दणक्यात सुरुवात होणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यानंतरची रास आहे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी somvati amavasya शुभ ठरणार आहे. नोकरदारांना मानसन्मान, बढती, पगारवाढ मिळेल. येणाऱ्या वर्षात व्यवसायात आर्थिक प्रगती दिसून येईल. व्यावसायिक लोकांची प्रतिष्ठा वाढेल. प्रवासाचे अनेक योग येतील. आरोग्य चांगलं राहील आणि विवाहितांना चांगली बातमी मिळेल. त्यानंतरची रास आहे कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांसाठी somvati amavasya सकारात्मक आणि अनुकूल ठरणार असल्याचं सांगितलं जात आहे. आगामी वर्षात करिअरमध्ये सकारात्मक बदल दिसून येतील. जुन्या परिचितांच्या भेटी होतील. व्यवसायात गुंतवणुकीतून उत्पन्न वाढेल. विवाहित लोकांना चांगली बातमी मिळू शकेल. मालमत्तेशी संबंधित कामातून आर्थिक लाभ होईल. जोडीदाराशी संबंध दृढ होतील असं सांगितलं जात आहे. तर somvati amavasya अर्थात मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या ही वर्षाअखेरची अमावस्या असणार आहे आणि या 4 राशींना वर्षाअखेरीस खास भेट देणार आहे. या राशींमध्ये तुमच्या राशीचा समावेश आहे का? नसेल तर तुमची रास कोणती? कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून येणाऱ्या 2025 हे नवीन वर्ष तुमच्यासाठी कसं असेल हे तुम्हालाही जाणून घेता येईल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.